आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणी तालुक्यातील करडगाव येथील खाजा बाबा दर्गा परिसरात खाजाबाबा संस्थान करडगाव व परिसरातील पंचक्रोशातील समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद् भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सदरील खाजाबाबा दर्गा परिसरात अखंड हरिनाम सप्ताह आणि हा कार्यक्रम 14 वर्षापासून आयोजित केला जात आहे. 20 जानेवारी 2025 रोजी श्री हरिभक्त पारायण शत्रुघ्न महाराज धारणगावकर यांच्या कीर्तन पार पडले. तर 7 दिवस चालणाऱ्या या सप्ताहात विविध दानशूर व्यक्ती अन्नदान करत असतात. त्याच अनुषंगाने आजचे अन्नदाते सोपान गणपतराव शिंदे पाटील हे होते. तर या खाजाबाबा दर्गा हिंदू, मुस्लिम तथा सर्व धर्माचे एकतेचे प्रतीक म्हणून समस्त जिल्ह्याभरात प्रचलित आहे. त्यामुळे या दर्ग्यास हजारो हिंदू, मुस्लिम आणि इतरही समाजातील सर्व जाती धर्माचे बांधव दरवर्षी होणाऱ्या जत्रेस हजेरी लावतात. सदरील सोहळा हा 22 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 ते 10 यावेळी श्री हरिभक्त पारायण भागवताचार्य प्रकाशदेव महाराज देऊळगावकर यांचे पूजेचे कीर्तन दिनाचार्याची सुरुवात होणार आहे. तर श्री 1008 आचार्य स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज यशवाडी संस्थान यांच्या काल्याचे कीर्तनाने सदरील खाजाबाबा दर्गा परिसरात अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी सोहळा कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
प्रथम माझा परिचय देतो. मी रामचंद्र पांडुरंगराव मुंडे, राहणार करडगाव. इथं चालत आलेला हा असा अखंड हरिनाम सप्ताह कित्येक वर्ष झालं चालू आहे. गजानन महाराज मांगनगावकर यांची अखंड हरिनाम सप्त्यामध्ये भागवत कथा करतात आणि असाच हा ज्ञानयज्ञ सोहळा खाजेबाबा देवस्थान इथे चालत आलेला आहे. आणि हा प्रथम आपल्याला निवद ज्या अन्नदाते असतात, आज सोपानराव शिंदे आज हे आजचे अन्नदाते आहेत, यांच्या वतीने ही महापंगत असे लाखोच्या संख्येने इथं भाविक येतात. आपली मनोकामना जी काय असतात बाबाच्या चरणी मांडतात. अखंड हरिनाम सप्ताह आम्ही इथं चालवतो. कीर्तन असतात संध्याकाळी, हरिपाठ असते, हरिजागर असते, असे बरेच आणि मोठाचा मोठामध्ये भव्य दिव्य अशी जत्रा पण भरती.
संस्थान खाजीबाबा हे यांना 150 वर्ष झालेली आहे. 150 वर्षापासून या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी द्वैत म्हणजे कोणत्याही प्रकारचं नाही, कोणी सर्वजण येतात, त्या ठिकाणी दर्शन घेतात, आपल्या मनोकामना पूर्ण होतात असा सर्वांचाच विश्वास आहे. आणि सर्वांचा विश्वास असल्यामुळं सर्वजण या ठिकाणी येऊन काही वेळाला काही काही अन्नदान वगैरे या ठिकाणी दररोजच होत असते आणि त्यानुसार या ठिकाणी भागवत वगैरे सगळं वर्षामध्ये एक वेळेस होतंय आणि हे रामायण सुद्धा चालू असते. रामायणाचं सुद्धा जवळजवळ 14 वर्षापासून या ठिकाणी रामायण चालू आहे. आणि या ठिकाणी हे जे खाजेबाबाचे पटशिष्य बाबुदेव महाराज त्यांचंही आता यावेळेस मंदिर बांधलेलं आहे. तरी हे मंदिर हे बाबुदेव आणि बाबुदेवांना सर्व प्रसार केलेला आहे. तसंच या ठिकाणी पंचक्रोशीतील सर्व लोक येतात या ठिकाणी आणि सर्व जवळ कमीत कमी 2500 गावामध्ये या ठिकाणी काय 100, 150, 50 काय जे वर्गणी येईल त्याच्यावर या ठिकाणी हे भागवताचा कार्यक्रम सध्या चालू आहे. आणि त्याच्यातून गावकऱ्यांची सुद्धा सहकार्य आहेच, पण त्याच्यात विशेष किंवा सर्व काही या ठिकाणचे कार्यक्रम आणि विशेषत्वानं सर्वजण या ठिकाणी एकमेक सर्वजण अशा असणारे या ठिकाणी करतात, म्हणून या ठिकाणी विशेष महत्व या स्थानाला आलेलं आहे.
मी हरिभक्तपरायण गजानन महाराज मांगनगावकर अखंड हरिनाम सप्त्यातील माझ्या या मुखातून श्रीमद भागवत कथेचं या ठिकाणी सर्व श्रोत्यांनी त्या ठिकाणी ज्ञान आनंद ध्यान केलेलं आहे. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर कोणालाही असं वाटतं की बाबा हा नेमका देव कोणाचा आहे, कारण की इकडं सगळं जातीभेदचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पण मी नेहमी सांगत असतो, साधू संतांच्या विचारानं जर चाललं तर उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भावभक्त देखून या दासी पुत्र कन्या विदुराच्या बक्षी दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी. ज्या मुस्लिम समाजामध्ये कबीरदास महाराज जन्माला आले त्याच भगवान परमात्म्याने त्यांना शेले विणण्याचं काम केलं. म्हणजे जातीपातीचं भगवंताच्या दरबारात जातीपाती या ठिकाणी नाही. अत्यंत अन्नदान होते, ज्ञानदान होते, संध्याकाळी कीर्तन होतात आणि असा माहोल पंचक्रोशीतले सर्वजण अतोतनाथ या ठिकाणी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून लाखोच्या संख्येने या ठिकाणी दान करतात आणि सर्व पंचक्रोशीतील आपलंच आहे या धर्मानं या ठिकाणी नांदतात आणि ही सेवा करतात. एवढं बोलताना रामकृष्ण.
ते खाजे बाबा मक्का मदिनाला गेले, रागुत्या रूपामध्ये चौघजण गेलते. तिथं मुश्रेज होता. हे रागुत्या रूपानं आवाज दिला, म्हणजे हिंदूचा आहे म्हणे इथं मी. हां, ते म्हणजे कोण है बोलने वाला, नीचे आओ मैं पडतो तुम्हारे पाव, कृपा करके हुकुम मिल जाए, मी शरण आलो म्हणले. ते उडाले, त्याच्या माथ्यावर बसले. घाबरून गेला ते मुस्लिम, मला काय करा म्हणे, जीव जाते म्हणे, महाराज खाली उतरा. खाली उतरल्यावर मग खाली बसल्यावर मानवाचं रूप घेतलं. म्हणजे मी एकटा नाही, चौघजण आहेत, चौघजणाला बोलवा म्हणले. त्याने मग नीचे आओ म्हणले, तिनो दोन नीचे आओ. मग आल्यावर खाली मानवाचं रूप घेतलं, पण ते वाऱ्याच्या रूपानं ते बाहेर निघाले. अशी ही खाजीबाबाची ही लीला आहे.
बाबा देवस्थान एक आमच्या असं या पंचक्रोशीतील एक देवस्थान आहे. साक्षात म्हणजे त्याचं कोणी काही जरी समजा देऊ केलं तर त्याला देणारच, एवढं साक्षात जागृत देवस्थान आहे. इथं धर्म, जात पात काही कोणत्याही संबंध नाही. कोण्याही जातीचे असो, मुस्लिम असो, मराठा असो, मातांग असो, बौद्ध असो, कोणत्याही जातीचं राजकारण नाही इथं देवस्थानमध्ये. जे काही कार्यक्रम आहे ते नियोजितप्रमाणे ठरलेले आहे दरवर्षीप्रमाणे. भागवताचं मला वाटतंय 14वे वर्ष आहे या वर्षी आणि आपल्या शक्तीचं 14वे वर्षी आहे. अशी परंपरा सतत आम्ही गाववाले हे पंचक्रोशीचे सगळे आजूबाजूचे परंपरा चालू आहे. आणि या भागवताच्या कार्यक्रमाला कमीत कमी प्रत्येक एका अन्नदात्याला कमीत कमी लाखो रुपये खर्च लागते एक अन्नदान हे रोजची पंक्तीला. हे सेपरेट ज्याची त्याची पंगत करते. आणि जे काही पुजारी देवस्थान आहे ते आमचे लुला साहेब आहेत, लक्ष्मणाप्पा आहेत, डॉक्टर साहेब आहेत, इथे पंच कमिटी जी आहे हे काय जे ते कुठून आणतात, कसं आणते त्याच्या जीवाला माहीत. आणि एवढा कार्यक्रम ते कसा साजरा करतात त्याचे त्याला माहीत. याच्यात आमचा कोणाचाही गावाचा हस्तक्षेप नाही. आम्ही फक्त याच्यात काय करतो की गाववाले की चला याला मदत म्हणून आम्ही सगळं गाव पंक्ती देतो, कार्यक्रम बघतो, याच्या मागं राहतो. हे कसं करतात, काय करतात, कोणते महाराज येतात, कोणते गुरुला येतात, याच्यात आम्ही अजिबात नाही, त्याच्या कमिटीच्या मनावर असते. आणि याच्या सहकार्यामुळं असा छानसा म्हणजे सगळा कार्यक्रम इथं आटोक्यात आणल्या जाते. एवढं बोलतो मी बस.